शिवराज महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाने आयोजित केली जिल्हा न्यायालयात अभ्यास सहल. कायद्याविषयक साक्षरता आणि न्यायालयीन रचना आणि कार्य यावर मार्गदर्शन. शैक्षणिक उपक्रमात एकोणतीस विद्यार्थ्यांचा सहभाग. गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभाग आणि जिल्हा न्यायालय वर्ग एक तथा तालुका विधी सेवा समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित अभ्यास सहल आणि कायदेविषयक साक्षरता शिबिर यशस्वीरित्या संपन्न झालं. हा उपक्रम ॲक्टिव्ह लर्निंग उपक्रमाअंतर्गत आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते. सहल अंतर्गत दिवाणी न्यायाधीश सौ डी एम पवार आणि सौ एम एम बिदे यांनी अँटी रॅगिंग कायदे, त्यातील तरतुदी आणि उपाय याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. डॉक्टर एस एम कदम यांनी आपल्या मनोगतात राज्यशास्त्र विभागाचे अभिनंदन केलं आणि नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत अशा पद्धतीनं शिक्षण देण्याचं महत्त्व सांगितलं, जिथं थेअरी आणि प्रॅक्टिस या दोन्हींचा समन्वय आहे. यानंतर विनोद भिलारे यांनी न्यायालयाची रचना आणि कार्य यावर माहिती दिली. या अभ्यास सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी जिल्हा न्यायालय वर्ग एक तसंच तालुका विधी न्यायालय रचना आणि कार्य याची प्रत्यक्ष पाहणी केली आणि सखोल माहिती मिळवली. या उपक्रमाचं नियोजन प्राध्यापक विक्रम शिंदे यांनी केलं होतं आणि या अभ्यास सहलीत एकोणतीस विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये मनोज ठाकूर, रवीना कर्मे, निमिष देवार्डे, सानिया शेख, रेवती पोवार, श्रावणी पाटील, प्रणाली सोलापुरे, स्नेहल कोल्हापुरे, सलोनी किल्लेदार यांचा समावेश होता. शिवराज विद्या संकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी या उपक्रमाचं अभिनंदन केलं आणि भविष्यात ॲक्टिव्ह लर्निंग अंतर्गत ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र विधिमंडळ अभ्यास सहल आयोजित करण्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं.